हाय सगळ्यांना नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बघा, आज मी रील्सवरून व्हिडिओ बनवणार आहे. रील्सवरचा माझा कंटेंट आहे. रील्स म्हणजे आपल्या शॉर्ट व्हिडिओ जे असतात 0 मिनिटाचे हे असं, ते ह्याच्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे. आणि आता मी जर तुम्हाला माहितीच असेल का मी बसून व्हिडिओ बनवायला लागले, पण तसं लोकेशन पाठीमागचं बॅकग्राऊंड माझ्याकडं नाही आहे. म्हणजे कसं असतं ना, नसेल तरी पण पडदा टाकला तरी पण चालतं, पण आमच्या ह्या मधलं दार आहे ना, किचन, हे मी किचनमध्ये व्हिडिओ बनवते. हॉलला पडदा नाही आहे, त्याच्यामुळं तिथं काही हे होत नाही. आणि इकडून हे भांड्याचं रॅक दिसतंय, तर हे भांड्याच्या रॅकला पलीकडे जागा नाही आणि मला बसायलाच मेन इथं जागा आहे, कारण इथंच व्हिडिओ चांगला निघतो. तर बघू, मी ते नियोजन करणार आहे, इथं पडदा टाकणार आहे, मग पाठीमागचं जरा बॅकग्राऊंड छान वाटेल तुम्हाला बघण्यासारखं पण. आणि हे बाथरूमचा नाही म्हणजे बाहेरचा एंट्रीचा दरवाजा आहे हा. हा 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 जो दिसतोय का बाहेर एंट्रीचा दरवाजा आहे. तर ही भांडी आमच्या शंभूने लावलेली आहेत मांडणीला, मी लावत नाही. माणसांनी की कशी ठेवलेत, रोज शंभूच भांडे मांडणीला लावतो. जर एक इकडे तिकडे दिसले तर मी व्यवस्थित लावते. तर चला आता एक मिनटं तर ह्याच्यातच गेला, मेन मुद्द्यावर येते, मला काय बोलायचं ते, कशावर रील्स बनवायचं, मी व्हिडिओ टाकणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा, तर तुम्हाला कळेल का मला कशा काय मला म्हणजे माझा मेन माझा बोलण्याचा हेतू काय आहे हे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतरच कळेल. तर चला मी व्हिडिओला स्टार्ट करते. तर बघा, आपण इन्स्टा ओपन करतो. इन्स्टा आपण जास्तीत जास्त यूट्यूबचे शॉर्ट व्हिडिओ बघत नाहीत माणूस, बघतात पण कवचित बघतात थोडे थोडे. आणि जर बघायचं झालं तर यूट्यूबचे मोठे व्हिडिओ बघतात काही लोक. आणि जास्ती तर शेअर चॅट, आपले यूट्यूब इन्स्टाचे शॉर्ट व्हिडिओ, इन्स्टाला शॉर्टच असतात. तर मग इन्स्टाचे व्हिडिओ आपण बघतो, रील्स बघतो 24 तास, एनी टाईम रील्स बघतो ना. तर रील्स बघतो आपण, त्याच्यात कसे असतात म्हणजे नाही का, काही व्हिडिओ चांगले पण असतात घेण्यासारखे आणि काही व्हिडिओ मनावर परिणाम होण्यासारखे पण असतात. कॅलेंडर वाजाने वाजायला लागले म्हणलं काय वाजाने. तर काही व्हिडिओ मनावर परिणाम होण्यासारखे असतात, काही व्हिडिओ डोक्यावर परिणाम होण्यासारखे असतात. मग कसं असतं ना, त्यातून काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे आपल्याला कळलं पाहिजे, बरोबर का नाही? तर व्हिडिओ जे टाकते त्यांची चुकी नाहीच आहे मुळात. आता आपण यूट्यूबवर आहे, इन्स्टावर आहे, त्याच्यामुळे आपण काय टाकायचं ते आपल्या मनावर असतं. हां, तसंच दुसऱ्यांचं पण जे यूट्यूबवर आहे, इन्स्टावर आहे, त्यांच्या मनावर असतं की ती व्हिडिओ कशाचा टाकतात आणि काय टाकतात, त्याचा आपण मालक नाही. पण आपण व्हिडिओ बघतो ह्याचं तरी आपण आपल्या मनाचा मालक आहे ना. मग व्हिडिओ बघण्याला बंधन नाही, कुठले व्हिडिओ बघा किंवा नका बघू हे मी म्हणत नाही. व्हिडिओ सगळे सरसकट बघा, पण कुठल्या व्हिडिओमधून काय घ्यायचं आणि कुठल्या व्हिडिओमधलं काय शिकायचं हे आपल्याला म्हणजे नॉलेज असलं पाहिजे. आता एखादं कसं म्हणजे नाही कसं असतं ना, एखादा लय असा म्हणजे नाही का, आता मला ते कसं असते, नावं घेतल्यावर की म्हणते हां माझ्यावरच बनवला, हां माझ्यावरच बनवला, त्याच्यामुळे मी नाव काय घेत नाही. जर एखादा रागाचा व्हिडिओ असेल तर आपलं जे माणूस कसं असतं, जे संपर्कात असतं त्याच्यावर हां हा असं असं, मग ते स्टेटस कशामुळे येतात, ह्याच्याचमुळे येतात. तर सांगायचा तात्पर्य आहे माझा तेवढा. तर पुन्हा अजून दुसरा जर रागाचा नसला, कुचकं बोललेला असला तर हां बरोबर माझ्या पण बाबतीत असंच आहे, ध्यानात येतं आपल्या. पुन्हा अजून दुसरा जरा मयाळू असला तर हा बरोबर आहे असंच. पुन्हा तोच व्हिडिओ त्याच व्यक्तीबद्दल जर थोडा अजून मयाळू असला तर हा असं होतं, पण माया पण आहे बरं का, आपला बदल होतं. मग आपल्या डोक्याची चलबिचल होऊ देऊ नका. ऐकावे लोकाचे करावे मनाचे, काय त्याची मन आहे ना, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. तसंच मी पण करते. मी कुठला व्हिडिओ बघून की त्यांच्यासारखं करत नाही किंवा कॉपी कुठल्या व्हिडिओची कॉपी करत नाही किंवा कुणाचं बोलणं शिकत नाही. माझी भाषा तुम्ही मला 2 वर्ष झालं मी यूट्यूबर आहे, मी माझी भाषा कुठंच बदलली नाही. बोलण्याचा काय म्हणतात, माझा बोलण्याचा जी भाषा आहे, बोलण्याचा ठसका जी आहे ती माझा आहे असंच आहे की मी आवर्जून गावठी बोलते किंवा आवर्जून सुशिक्षित बोलते असं नाही होत. फक्त माझं हाय असं मी आहे त्या भाषेत, माझी माझी जशी आतून भाषा निघेल त्याच भाषेत मी बोलते. हा बाबा हा व्हिडिओ बघितला म्हणून जरा चेंज करायचं, तो व्हिडिओ बघितला म्हणून चेंज करायचं. रेसिपी बघतो आपण त्यात बदल करतो, बरोबर का? मग तेच असतं, ऐकावं जनाचे आणि करावे मनाचे. रेसिपी बघतो आपण वेगवेगळी, ते बनवायला शिकतो कारण ते फायद्याचं असतं, बरोबर? एखादा काय कुठली गोष्टीची माहिती देत असेल तर त्यातली कशी माहिती चांगली वाईट आहे ती घ्यायची. चांगली लेडीज लोक तर सगळे चांगलीच माहिती देतात, पण आता ही जी वेगवेगळे रील्स जे बनवतात त्यांचं वेगवेगळा का म्हणजे ते त्यांचा कंटेंट जे असतो, कुणाला व्हायरल व्हायचं असतं, कुणाला पुढं जायचं असतं, कुणाला वाटतं का मी ह्या शब्दाने मी व्हायरल होईन, हे असं कोणाचं कसं कोणाचं कसं कंटेंट असतं. तर त्याच्यासाठी मला फक्त तरुण पिढीला तर हे महत्त्वाचं मला सांगायचं आहे का रील्स बघा, रील्स बघण्याबद्दल काहीच नाही, पण ते रील्स बघा त्याच्यासारखंच वागू नका. जे घेण्यासारखं आहे ते घ्या, जे नाही घेण्यासारखं ते घेऊ नका, त्यात हँग होऊ नका. जे आपल्या मनाला पटन तेवढंच घ्या. ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, जे आपल्याला पटतं तेच करा. आपल्याला माहिती असतं का आपण कसे आहे, आपले मुलं कसे आहेत, किंवा आपण कसं आहे, आपले मैत्रिणी कशा आहेत, आपले नातेवाईक कसे आहेत, आपले मित्रमैत्रीण कसे आहेत, शाळा कॉलेज सर लोक आपले आपल्या संपर्कातले कसे आहेत, हे आपल्याला पण माहिती असतं. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे का जास्त जे घेण्यासारखं आहे ते घ्या, जे नाही घेण्यासारखं ते नका घेऊ. कारण हे रील्स बघण्याने कसं असतं ना, जवळचे नाते पण तुटतात. कारण रील्स बघून असं वाटतं की हा बाबा हे असंच आहे का, हा बाबा ते तसंच आहे. मला बाकी ह्याच्याबद्दल रील्स बनवणाराबद्दल काय म्हणायचं नाही किंवा व्हिडिओ बघणाराबद्दल काहीच म्हणायचं नाही, कारण मी पण एक यूट्यूबर आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, स्वतःची बुद्धी चालवावा, जे मनाला पटन तेच करावा. व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर काही चुकत असेल माझं तर माफी असावी, पण जे खरं आहे तेच मी बोलले. तर ठीक आहे, बघा हा व्हिडिओ कसा काय वाटतं मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर काय वाईट वाटत असेल कोणाला तर मला तसं कमेंट करून सांगा. आणि पहिलेच म्हणलेले का मी, जर माझा व्हिडिओ हा कुठं चुकला असेल तर मनापासून मी माफी मागते. आणि पण मला ह्याच्यावर व्हिडिओ बनवावा वाटला की ह्या विषयावर, कारण आजकाल बरेच मुलं शाळेत ही ते असं रील्सच्या नादानं, कारण मी रोज शाळेत आणाय जाते ना, ती मी शाळेत आणाय जाताना मोठी मोठी मुलं जी माझ्या कानावर पडतं ना, ए ही रील्स कशी, ए ही ती रील्स कशी, असं तसं. आणि शाळेतली मुलं पण बरीच, आमच्या शंभूच्या शाळेतली बरीच मुलं माझं व्हिडिओ बघतात, 8वी 9वी 10वीची मुलं. तर त्या मुलांसाठी पण, तरुण पिढीसाठी तर हा खासच व्हिडिओ. तर हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला बघण्याबद्दल कोणी नको म्हणत नाही, जे आपल्याला पटन, तुम्हाला पटन, घरच्यांना पटताना असंच व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ बघताना आई बापासमोर बघा, त्यात काही जे चांगले असेल तेच व्हिडिओ बघा, वाईट जे मनाला वाटते ते व्हिडिओ बघू नका, कारण डोक्यावर परिणाम होतो. शहाण्या माणसाच्या होतो तर लहान लेकराच्या तर का नाही होणार, होणारच होणार, बरोबर आहे का नाही? तर मी माझ्या लेकरांना मोबाईल देत नाही कसलाच. माझे आता मोठी मोठी मुलं आहेत तरी 5वी 6वीला आहेत, तरी पण मी देत नाही. अभ्यासापुरता देते तात्पुरता, जास्त रील्स बघायला देत नाही. जर एखादी मला रील्स बघू वाटली तर मी दोन्ही मुलांना समोर घेते आणि रील्स दाखवते. त्या रील्स आपल्याला पण काहीतरी घेण्यासारखे असतात. आणि ती रील्स बघताना मी सांगते मुलांना की ह्यातून आपल्याला काय घ्यायचं, ऐकावं जनाचे आणि करावं मनाचे. जर हे जर आपल्याला नसेल पटत तर आपल्या बुद्धीला जे पटतंय ते करायचं, असंच वागावं असा काही नियम नाही, बरोबर? ती रील्सवाले का म्हणत नाहीत का तुम्ही असेच वागा. ठीक आहे, असू द्या. कसा वाटतो व्हिडिओ मला कमेंट करून सांगा नक्कीच. चला बाय.